माजी मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा. विविधतेने नटलेल्या आपल्या देशात विविध जाती धर्माचे लोक हे गुण्यागोविंदाने राहतात. देशात राहणारा कुठलाही समाज हा आपापसात मतभेद ठेवण्याची शिकवण देत नाही आणि त्यामुळे कुठल्याही समाजात तेढ निर्माण होणार नाही ही सर्वच समाज बांधवांची जबाबदारी असल्याचं सांगत राज्याचे माजी मंत्री छगन भुजबळ यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. रमजान ईद निमित्ताने येवला शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं आणि या कार्यक्रमास उपस्थित राहून माजी मंत्री छगन भुजबळ यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी म्हणाले, विधानसभा मतदारसंघ आणि सर्व घटकांच्या विकासासाठी आपले प्रयत्न सुरू असून त्या दृष्टीने विविध विकास कामे करण्यात आली आहेत. आगामी काळातही विकासाची ही कामे अविरत सुरू राहतील. लवकरच दर्ग ईदगाह मैदानावर देखील निवारा शेडसह सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील आणि रमजान ईदच्या निमित्ताने येवला शहरात पाच एप्रिल रोजी ईदच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती त्यांनी उपस्थित बांधवांना दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.